हाय गाईज, तुमचं स्वागत आहे Ashwini Wadde या यूट्यूब चॅनलवर. गाईज, मी अंगारा चिकन बनवते आज, तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवते अंगारा चिकनची. मी अंगारा चिकन कसं बनवते हे तुम्हाला दाखवते मी, तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. गाईज, हे सर्व खडे मसाले आहेत. हे पहा, हे धने आणि जिरा आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, विलायची आहे, फुलचक्री आहे आणि यांना लाल मिरच्या घेतल्यात मी. बघा, आता यांना मी भाजून घेते. गाईज, 4 बदाम घेतल्यात आणि काजू घेतलेत 4, हे पण मी भाजून घेणार आहे. गाईज, एकीकडे मी कांदा लाल करत घेतलेला आहे आणि इकडे तवा तापत ठेवले, हे पण सर्व टाकू याच्यात. हे आपण सर्व भाजून घेऊया. हे पहा गाईज, हे पहा मी सर्व भाजून घेतलं आहे बघा. आता याचा मी पेस्ट करणार आहे, हे वाटून घेते मी. गाईज, हे पहा मी मिक्सरला लावते. आता वाटून घेतलं आहे मी. आता ही टमाट्याची पेस्ट करते. 2 टमाटे घेतलेत मी. हे पहा, आता मी टमाट्याची पेस्ट करते.
गाईस, हे पहा, टमाटरची पेस्ट पण झाली रेडी. इथं मसाला पण रेडी, टमाटरचा पेस्ट पण रेडी आहे. आता आपण करूया कांद्याची पेस्ट, ते पण तुम्हाला दाखवतो. बघा, हे कांदा फ्राय करून घेतलेला आहे, त्याला तळून घेतले कांद्याला. तर याला पण आता वाटून घ्यायचं आहे, तर याला पण आता वाटून घेऊया.
गाईज, आपण हा वाटण करून घेऊया आता. हे बघा,
आजची रेसिपी आहे अंगारा चिकन. आज अंगारा चिकन करते बायको माझी.
मॅरिनेट करून घेऊया आपल्या चिकनला. हे पहा, हा आपण वाटलाय मसाला,
हे मसाल्यामध्ये काय काय आहे?
सांगितलं ना, सर्व खडे मसाले आहेत. ही टमाट्याची पेस्ट आहे. आपलं घरचं लाल तिखट आहे, कोकणी मसाला. मम्मीने हळद 1 चमच, चवीपुरता मीठ, थोडासा गरम मसाला. हा तिखट मसाला आहे. लसणाची पेस्ट आहे. आता शेवटला आपण त्याच्यात दही घालूया. दही घालते, दही जास्तीच घाला जरा.
सर्व मी एकजीव करून घेते बघा, हे मॅरिनेट करून घेते. आणि ह्याच्यात शेवटला मी तेल घालते आणि मी कांदा वाटून घेतलेला आहे, तो मी नंतर घालणार आहे. गाईज हा कांदा वाटून घेतला आपण, हा तो पण घालणार आहोत.
कांदा भाजून घेतला म्हणून तो काला वाटतोय.
हा कांदा फ्राय केला आहे मी. आता त्यात आपण तेल घालणार आहोत.
बोल.
गाईज याच्यात तेल नाही घातलं मी त्यात तेल हा कांदा फ्राय केला ना मी त्याच्यातच घालते बघा, कारण मी ह्याच्यात मॅरिनेट केलं होतं ना मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. 15-20 मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सर्व एकजीव करून घ्या. गाईज आता आपण चिकन याला शिजून घेऊया. गाईज मी यात पाणी घालते. गाईज जसं तिखट नाही बनवलं कारण अजून खूप तिखट नाही खात मी.
गाईस आता आपला चिकन रेडी होत आलेला आहे. शिजतोय चिकन, थोडासा बाकी 5 मिनिटांनी शिजून जाईल. तर आपण त्यामध्ये आता टाकणार आहोत कस्तुरी मेथी. हे बघा, कस्तुरी मेथी गरम करून भाजून घेतली तिला आणि त्याला असं हाताशी त्याला बारीक करून घेतले. ते आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. हे पहा, कस्तुरी मेथी टाकले.
तुला काय सांगू, माझ्या बाजूलाच सांगितलं मला काय वाटलं. पण तसा अरे पण हा पण मी तयारी करून येतील गावामध्ये.
chicken angara.
कधी अशी शिकायला आपण दोघं
हे चिकन खाऊन बघते शिजले का नाही. शिजले का ग?
हो शिजलाय चिकन, परफेक्ट शिजलाय.
इथं आपण थोडंसं कोयला गरम करतोय, कारण की आपल्याला त्याने कोयलाचा अंगार द्यायचा आहे चिकन अंगारासाठी.
अंगारा द्यायचा आहे, खोलून दाखवा.
चिकन पण बघा शिजलेलं आहे आता. आता आपण याच्यामध्ये त्याला हे करणार आहोत, आपण कोयल्याने वाफ देणार आहोत.
चिकन शिजलाय बघा गाईज.
बघा कशी राहते.
गाईज चिकन शिजलाय का बघतोय बघा, मस्त शिजलाय.
कोयला गरम झालेला आहे. आपण त्यात
गाईज आपलं चिकन पण रेडी आहे.
देशी
आपण गॅस बंद करूया.
घी टाकणार आहोत गोपी श्रीचा.
हे बघा
त्याच्यात आपण टाकणार आहोत आता.
साईडला बघा, साईडला असं चिकन करा गाईज आणि असं मध्ये ठेवा कोयला.
बघा गाईज, असं टाक ठेवा. गाईज बघा, असं झाकण ठेवा, कारण तो वाफ कोयल्याचा त्याच्यात उतरायला पाहिजे.
हलका असा दाखव.
हे बघा गाईज.
गाईज, जेवायची तयारी सुरू झालेली आहे.
गाईज, आमचं सॅलड बघा.
इथं कोबी कापून ठेवले, टमाटर, लिंबू, भाकर
आणि जिरा राईस.
आता जिरा राईस आणि चिकन अंगारा.
अंगारा चिकन.
हे बघा गाईस, चिकन अंगाराचा कलर बघा किती भारी आलेला आहे. आणि इथं आहे जिरा राईस.
आम्ही भाकर केलेले म्हणून आम्ही भात कमी घातलाय. गाईज, मी आमच्या आहोंची थाली बघा कशी सजवायला घेतले. गाईज, आपण आता ही वाटी काढून घेऊया. हो, गरम आहे, खूप गरम आहे. लवकर टाक. गाईज, हे पहा.
चिकन अंगारा. मस्त ग्रेव्ही आली.
गाईज, मी असं काही ना काही असं बनवतच असते नवीन नवीन, कारण आम्हाला दोघांना खायची लई चट आहे.
हे बघा, आपली थाली झाली रेडी. चिकन अंगारा, जिरा राईस बासमतीचा, 2 भाकर, कोबी, टमाटर, लिंबू. हे आपली थाली आजची डिश आहे चिकन अंगारा.
आणि हा आमचा पाणी.
तर गाईज, आता मला ते घास खायला.
गाईज, हे पहा, आता आम्ही दोघं जण आता खातोय.
खूप मस्त आहे, एक नंबर आले.
गाईज, थोडंसं तिखट झालंय.
तिखट नाही एवढा, मस्त आलेला आहे एकदम. चिकन अंगारा एकदम टेस्ट परफेक्ट आलेला आहे. आता आम्ही जेवतोय, ब्लॉगचा इथं एंड होतोय. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तर बाय.